व कुणबी एकच आहेत या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. <clears throat> Kunbi कुणाला म्हटलं जातं? जे शेती करतात, कुणबी करतात, त्यांना कुणबी असं या ठिकाणी म्हटलं जातं. आणि मग प्रश्न असा निर्माण होतो की कुणबींना आरक्षण आहे का? तर आहे. मग मराठ्यांना का नाही? हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. तर मराठा आणि कुणबी एकच कसे आहे हे जाणून घेण्यासाठी आपण काही मुद्दे या ठिकाणी जाणून घेतले पाहिजेत. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी छत्रपती शिवरायांना कुळवाडी भूषण म्हटलं. कुळवाडी म्हणजे कुळ म्हणजे पुन्हा कुणबी या ठिकाणी शब्द आला. जगद्गुरु संत तुकोबारायांनी एक अभंग, एक रचना केलेली आहे. बरे झाले देवा कुणबी केलो, नाही तरी दंभेची मेलो असतो. बरं झालं देवा मला कुणबी केलंस, नाही तर अहंकारानं मला गर्व झाला असता. अशा प्रकारचं म्हणजे कुणबी अशा प्रकारची या ठिकाणी रचना या ठिकाणी सांगते. रसेल आणि हिरालाल हे जे साहित्यिक आहेत त्यांच्या Tribes and Caste of the Provinces in India या पुस्तकाच्या व्हॉल्यूम 4 मधील पेज नंबर 199 आणि 200वर मराठा आणि कुणबी एकच असल्याची या ठिकाणी नोंद आहे. मद्रास उच्च न्यायालयाने 1925 मध्ये दिलेल्या एका निर्णयात सुद्धा मराठा आणि कुणबी एकच आहेत असं सांगितलेलं आहे. महाराजा ऑफ कोल्हापूर विरुद्ध सुंदरम अय्यर, मद्रास उच्च न्यायालय, केस नंबर 544 हा 1925चा या ठिकाणी निकाल आहे. इतकंच नाही तर सर्वोच्च न्यायालय असं सांगतंय एका प्रकरणामध्ये, सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल आहे. तुम्ही म्हणाले हे 1925ला कशाला आपण चाललो, तर कुमारी माधुरी पाटील विरुद्ध अप्पर आयुक्त आदिवासी विभाग ठाणे या प्रकरणामध्ये परिच्छेद क्रमांक 4 मध्ये असं म्हटलेलं आहे की संविधानाच्या पूर्वीचे पुरावे म्हणजे 1950 पूर्वीचे किंवा त्या अगोदरचे जे पुरावे आहेत प्रिसिडिंग the constitution, तर हे भक्कम आणि विश्वसनीय म्हणून विचारात घेता येतात. अशा प्रकारचं म्हणजे स्पष्ट निर्देश हे या प्रकरणामध्ये आहेत. भारत सरकारच्या अँथ्रोपॉलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया ने प्रकाशित केलेल्या People of India Compendium Maharashtra volume 30 part 2 मध्ये Maratha is not caste but a caste culture, the maintain component of which are Marathas proper and the Kunbis or Kulwadis.
पान नंबर 1134 ते 1136 मध्ये हा स्पष्ट उल्लेख या ठिकाणी मराठा आणि कुणबी एकच असल्याचा आहे. याशिवाय इरावती कर्वे यांनी 1951मध्ये देशमुख आणि कंपनीमध्ये प्रकाशित केलेल्या मराठा लोकांची संस्कृती यातील पान नंबर 103 आणि 104 मध्ये मराठा व कुणबी एकच असल्याची गणना केली जाते. महाराष्ट्रीय ज्ञानकोश खंड क पान क्रमांक 539, मराठा व कुणबी यात फरक नाही आणि असला तरी तो सांगता येत नाही. गरीब मराठा व श्रीमंत कुणबी यांच्यात सोयरीकी होता असं उल्लेख या ठिकाणी इरावती कर्वे यांच्या पुस्तकात आहे. महाराष्ट्रीय ज्ञानकोश खंड क पान 539 मध्ये असा उल्लेख आहे. ट्राईब्स अँड कास्ट या ग्रंथात इथनोवेन सांगतात की no difference in Maratha and Kunbis, म्हणजे इथं फरक नाही. तसंच The Imperial Gazetteer of India हे जे हैदराबाद स्टेटचं गॅजेट आहे, volume number 16, Maratha is the country of Marathas who from 13% to 40% of its population. The term is reserved for <clears throat> descendants of the old fighting race, a hardy and vigorous class, once the terror of India, now marked <clears throat> largely in the cultivative caste known as Kunbi. म्हणजे पुन्हा मराठा आणि कुणबी एकच असल्याचा संदर्भ या ठिकाणी येतोय. इतकंच नाही, आणखी एक उदाहरण आपल्याला सांगता येईल. माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं रिट पिटिशन नंबर 530 1997मध्ये दिलेला निकाल आहे. बाबाराव दशरथ पाटील यांच्या निवडणूक संबंधी प्रकरणामध्ये समाज कल्याण संचालनालयामध्ये पुणे या ठिकाणी अंतर्गत जात पडताळणी समितीने त्यांच्या काही कागदपत्रावर मराठा तर काही कागदपत्रावर कुणबी असा उल्लेख असला तरी मराठा आणि कुणबी हे दोन्ही लिहिण्याची पद्धत रूढ आहे, म्हणून त्यांना OBC मध्ये गणल्या जावे असा या ठिकाणी म्हटलं. पुढची व्यक्ती ही उच्च न्यायालयात गेली, त्यावेळेस उच्च न्यायालयानं सुद्धा हाच निकाल या ठिकाणी कायम ठेवलेला आहे. इतकंच नाही तर 1902 मध्ये मराठा समाजाला आरक्षण होतं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी दोन अधिसूचनाद्वारे मागासवर्ग म्हणून मराठा समाजाला सार्वजनिक नोकऱ्यामध्ये आरक्षण दिलं होतं. तत्कालीन मुंबई सरकारनं सुद्धा बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये 23 फेब्रुवारी, सॉरी, 23 एप्रिल 1942ला एक GR काढला होता, ज्यामध्ये 228 जातींना आरक्षण दिलं होतं मागासवर्ग म्हणून आणि यात अनुक्रमांक 149 वर मराठा असा स्पष्ट उल्लेख आहे. म्हणजे मराठ्यांना आरक्षण होतं आहे, फक्त ही इच्छाशक्तीत अडकलेलं आहे. हैदराबाद गॅजेटियर्समध्ये म्हणजे 1884च्या इथं सुद्धा 40% मराठा आणि कुणबी, म्हणजे मराठ्यांच्या नोंदी कुणबी असल्याचा उल्लेख आहे. 1924मध्ये आपण मराठा मद्रास हायकोर्टाचा निकाल पाहिला, मराठे शूद्र आहेत असा. 1927मध्ये सुद्धा मद्रास हायकोर्टानं मथुरेच्या यादवांना शूद्र मानलेला आहे. महात्मा फुले पोवाड्यात तसंच म्हटलेलं आहे, तुकाराम महाराज म्हटले आहे. 13 ऑक्टोबर 1967ला जे आरक्षण दिलं त्यात 83वर कुणबी म्हणून ओबीसी आरक्षण आहे. 1 जून 2004ला कुणबीची तत्सम जात म्हणून मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांना आरक्षण आहे. तसंच 18 फेब्रुवारी 2018ला यामध्ये सुधारणा करण्यात आली. लेवा पाटील किंवा कु डॉट कु म्हणजे कुणबी, कून डॉट कून म्हणजे कुणबी, पण इतर अनुषंगिक पुरावे पाहायचे आहेत. मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील अंबेजोगाईच्या योगेश्वरी महाविद्यालयामध्ये उर्दूतील निर्गम उतार आहे, निर्गम रजिस्टर आहे, ज्यात जातीचा उल्लेख मराठा तर व्यवसाय कुणबी आहे. आणि अशा प्रकारचं मराठा आणि कुणबी एकच आहेत. आणि मग जी मागणी होते की मराठा समाजाला हे आरक्षण द्या, इथं काही लोक थोतांड निर्माण करत आहेत, काही लोक चुकीचा गैरसमज पसरवित आहेत, असं करता येत नाही, तसं करता, आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही, असा प्रकार नाही. आरक्षण कुणाला मिळतं? जो सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे त्यांना. आणि मराठा समाज सुद्धा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे, त्यामुळं मराठा समाज हा ओबीसी आरक्षणाचा हक्कदार आहे. गरज आहे ती फक्त इच्छाशक्तीची.